नमस्कार मित्रांनो, जीत ट्रॅक्टर्स कराडमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण माहिती घेतो Deutz-fahr कंपनीच्या Agrolux 50 turbo pro 4 wheel drive tractor. तर मित्रांनो, या tractor मध्ये एरोडायनॅमिक शेप बॉनेटचा वापर झालेला आहे. चारी बाजूनं याला एअर इंटेक दिलेला आहे, भरपूर हवा आतमध्ये खेचतो. प्रोजेक्टर हेडलॅम्प्सचा दिलेले आहे, त्याच्यामध्ये भरपूर उजेड आणि रात्री इतरांना त्रास होत नाही. सिंगल पुशमधलं बॉनेट आहे आणि सिंगल पीसमधलं अनब्रेकेबल फायबरचं बनलेलं हे बॉनेट आहे. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये मोठा टर्बो आणि मोठा इंटरकूलर दिलेला आहे. ड्राय टाईपमधला एअर फिल्टर दिलेला आहे. मित्रांनो, हा जगातला एकमेव tractor असा आहे ज्याच्यामध्ये पॅरलल वॉटर गॅलरीचा वापर करण्यात आलेला आहे. ॲट अ टाइम 3 सिलेंडरला पाण्याचा सप्लाय याच्या साहाय्याने केला जातो. त्याच्यामुळे आपला tractor भर उन्हामध्ये कसल्याही हेवी लोडला कधीही गरम होत नाही. आपलं ओपन चॅलेंज आहे सगळ्यांना.